नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आधार कार्डसाठी नवीन नियम लागू या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बघा तर मंडळी, आधार कार्ड प्रक्रियेत झाले बदल, नियमात नवे अपडेट्स. जर तुम्ही आधार कार्ड बनवण्याचा विचार करत असाल किंवा आधीच्या कार्डात काही बदल करायचे असतील तर ही माहिती तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. भारत सरकारच्या युनिक आयडेंटिफिकेशन अथॉरिटीने दोन हजार पंचवीससाठी आधारशी संबंधित काही महत्त्वाचे नियम बदलले आहेत. यामध्ये नवीन दस्तऐवज यादीही जाहीर करण्यात आली आहे, ज्यामुळे आता आधार अपडेट करण्याची प्रक्रिया पूर्वीपेक्षा थोडी वेगळी झाली आहे. अनेक नागरिकांना या नव्या नियमाची माहिती नसल्यामुळे आधार अपडेट करताना अडचणी येऊ शकतात. त्यामुळे नवीन नियम समजून घेणे गरजेचे आहे. बघा तर मंडळी, आधार कार्ड प्रक्रियेत झाले नवीन बदल या संदर्भात आपण सविस्तर बघूया. U I D A I ने आणखी एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. जर एखाद्या व्यक्तीच्या नावावर चुकून दोन किंवा अधिक आधार क्रमांक जारी झाले असतील तर त्यामधून फक्त पहिल्यांदा जारी केलेला आधारच वैध मानला जाणार आहे. उर्वरित सर्व आधार क्रमांक रद्द करण्यात येणार आहेत. त्यामुळे ज्यांनी दोन वेळा आधार कार्ड काढले आहेत त्यांनी तातडीने तपासणी करून एकच वैध आधार क्रमांक वापरणे सुरू ठेवावे. चुकीचे किंवा दुसरे आधार क्रमांक वापरल्यास भविष्यात अनेक सरकारी सेवांमध्ये अडचणी निर्माण होऊ शकतात. U I D A आयच्या या नव्या नियमामुळे आधार व्यवस्थित पारदर्शकता आणि शिस्त आणण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. आधार दहा वर्षांनी अपडेट करणे आवश्यक. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण पाहूया. आधार दहा वर्षापेक्षा जुना असेल तर तात्काळ अपडेट करा. जर तुमचं आधार कार्ड तयार होऊन दहा वर्षांपेक्षा जास्त कालावधी झाला असेल तर ते लवकरात लवकर अपडेट करणं आवश्यक आहे. केंद्र सरकारच्या नव्या मार्गदर्शक सूचनानुसार दहा वर्षाहून जुना आधार कार्ड अपडेट करणं आता अनिवार्य करण्यात आलं आहे. जर कार्ड अपडेट केलं नाही तर अशा परिस्थितीत तुमचं आधार कार्ड हे डिॲक्टिवेट होण्याची शक्यता आहे. त्यामुळे कोणत्याही अडचणी टाळण्यासाठी हे अपडेट करणे खूपच महत्त्वाचे आहे. हे अपडेट प्रक्रिया ऑनलाईन किंवा नजीकच्या आधार केंद्रात जाऊन करू शकता. बघा तर मंडळी, आधार अपडेटसाठी आवश्यक कागदपत्रे या संदर्भात आपण सविस्तर बघूया. आधार अपडेटसाठी आवश्यक असलेले कागदपत्र. आधार अपडेट किंवा नवीन नोंदणीसाठी काही महत्त्वाचे कागदपत्र आवश्यक असतात. ओळखपत्र, ओळख पुराव्यासाठी पासपोर्ट, पॅन कार्ड, मतदान ओळखपत्र, ड्रायव्हिंग लायसन्स, शासकीय विभागाने जारी केलेले photo I D, NREGA job card, pension card, C G S S किंवा E C S S card तसेच ट्रान्सजेंडर I D card दाखवता येतो. पत्त्याचा पुरावा म्हणून तीन महिन्यापेक्षा जुना नसलेला वीज, पाणी, गॅस किंवा लँडलाईन बिल तसेच बँक पासबुक किंवा खात्याचा स्टेटमेंट ग्राह्य धरले जाते. हे सर्व कागदपत्र सादर करूनच आधार अपडेट्स प्रक्रिया पूर्ण केली जाऊ शकते. त्यामुळे योग्य कागदपत्रे आधीपासून तयार ठेवावीत. बघा तर मंडळी, आधार वेळेवर अपडेट न केल्याने होणाऱ्या अडचणी या संदर्भात आपण सविस्तर बघूया. आपलं आधार कार्ड वेळेवर अद्ययावत न केल्यास अनेक अडचणींना सामोरे जावं लागतं. सरकारी योजनेचा लाभ घेताना, ओळख दर्शवताना किंवा बँक व्यवहारामध्ये अडथळे येऊ शकतात. विशेषतः प्रधानमंत्री आवास योजना, L P G gas subsidy, pension योजनासह रेशन कार्डाच्या लाभावर याचा परिणाम होतो. जर तुमचा आधार कार्डातील माहिती चुकीची किंवा जुनी असेल तर विविध लाभ मिळवताना तुम्हाला नकार मिळू शकतो. त्यामुळे आधार कार्ड सतत अपडेट ठेवणं अत्यंत आवश्यक आहे. आधारातील बदल लवकर न केल्यास तुमचे सरकारी कागदपत्रही अमान्य ठरू शकतात. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.